नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Sahyadri IASमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मार्क्सच्या संदर्भामधला आपले जे दोन लेक्चर झालेले आहेत, आता हा तिसरं लेक्चर आहे, ज्यामध्ये आपण मार्क्सच्या संदर्भातले उर्वरित ज्या संकल्पना आहेत त्यावरती चर्चा त्या ठिकाणी करणार आहोत. त्यातली महत्त्वाची संकल्पना जी आहे, म्हणजे आतापर्यंत ज्यावेळेस आपण अवर्ग, वर्ग सिद्धांत, त्यानंतर वर्ग संघर्षाचा सिद्धांत, अतिरिक्त मूल्य सिद्धांत ज्याला आपण सरप्लस व्हॅल्यू थेरी म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहे. आणि ह्या सगळ्याचं फायनल काय होतं आहे, म्हणजे ह्याचा कामगारांवरती नेमका कसा परिणाम होतो आहे, हे मार्क्सना त्याच्या एलिनेशनच्या कन्सेप्टमध्ये, परात्मभावाच्या संकल्पनेमध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मार्क्सच्या संदर्भामध्ये जे आकलन आपलं होतं आहे त्यामध्ये मार्क्सला भरपूर जे स्कॉलर्स आहेत त्यामध्ये एक तरुण यंग मार्क्स आणि एक मॅच्युअर मार्क्स असंही त्याचं एक आकलन त्या ठिकाणी करतात. अर्थात जो यंग मार्क्स आहे तो बऱ्यापैकी मानवी संवेदना, मानवावर होणाऱ्या शोषणाचा परिणाम, मानवाच्या एकंदरीत मानसिकतेवर होणारा परिणाम, मानवाचं समाजापासून तुटत जाणं, ह्या सगळ्या गोष्टींवरती जास्त विचार केंद्रित करणारा त्या ठिकाणी आहे. व्हेरज मॅच्युअर मार्क्स हा क्रांतीच्या संकल्पनेकडे जाणारा त्या ठिकाणी आहे. तर मार्क्सना त्याच्या यंग काळामध्ये जी इकॉनॉमिक अँड फिलॉसॉफिकल मॅन्युस्क्रिप्ट्स लिहिलेले आहे 1844 साली, त्यामध्ये त्यांना एलिनेशनची जी संकल्पना आहे, परात्मभावाची जी संकल्पना आहे ती मांडलेली आहे. काय आहे एलिनेशनची संकल्पना आणि एलिनेशनची संकल्पना कामगाराच्या संदर्भामध्ये कशी लागू होते हे आपल्याला आज बघायचं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की मार्क्स असं म्हणतो की मानवी हाल आणि भांडवलशाहीच्या शोषणात्मक रूपाविषयी जास्तीत जास्त संवेदनशील सगळ्यांनी असणं गरजेचं आहे आणि त्याच्या ठाई असलेली जी संवेदनशीलता आहे ती आपल्याला त्याच्या या संकल्पनेमध्ये अधोरेखित होताना दिसते आहे. तो असं म्हणतोय की भांडवलशाहीमध्ये कामगार त्यांच्या श्रमापासून, स्वतःपासून आणि समाजापासून तुटतात, एलिनेट त्या ठिकाणी होतात. काय होतंय की माणूस ज्यावेळेस श्रमिक म्हणून, श्रमजीवी म्हणून ज्यावेळेस तो कारखान्यात जातो आहे, ज्या प्रकारची उत्पादन व्यवस्था आहे, आता अर्थातच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींना आत्ताच्या काळाशी जर तोडून बघायचा प्रयत्न केला तर कदाचित तुम्हाला चित्र वेगळं मिळेल, परंतु तुम्हाला मार्क्सच्या काळामध्ये जाऊन ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत, जिथं भांडवलशाहीतनं निर्माण झालेलं जी औद्योगिक व्यवस्था आहे त्या औद्योगिक व्यवस्थेमध्ये कामगारांचं होत असलेलं शोषण, कामगारांच्या वाट्याला आलेलं ज्या प्रकारच्या हाल अपेष्टा आहे त्या अंगानं तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. तर मार्क्स असं सांगतो की कामगारांचं जे ॲलिनेशन आहे ते फक्त आणि फक्त त्याचं काही मालकासोबतचं ॲलिनेशन नाही आहे, त्याचं स्वतःसोबतचं ॲलिनेशन आहे, त्याचं समाजासोबतचं ॲलिनेशन आहे, त्याचं त्याच्यासोबत काम करणाऱ्या कामगारांशी सुद्धा तो एलिनेट या सगळ्या गोष्टीमध्ये झालेला आहे. एलिनेट झालेला आहे म्हणजे काय, तर त्याला त्याच्या संदर्भात म्हणजे तो कनेक्ट त्यांच्यामध्ये राहिलेला नाही आहे, तो कनेक्ट तुटलेला आहे, त्याला कोणीही आपलंसं त्या ठिकाणी वाटत नाही. परात्मभाव, ज्याला मराठीमध्ये जर कॉम्प्लेक्स शब्द एलिनेशन करता तुम्ही वापरणार असाल तर तो परात्मभावाचा त्या ठिकाणी आहे. आता हे जे एलिनेशन आहे हे एलिनेशन कशातनं आलेलं आहे, तर तो म्हणतो की त्या काळामध्ये असलेली जी औद्योगिक प्रक्रिया आहे, ज्या प्रकारचं उत्पादन साधनं आहेत, उत्पादन व्यवस्था आहे, त्याचा हा परिपाक त्या ठिकाणी आहे. कामगार त्याच्या उत्पादित वस्तूचे मालक नसतात. आता ज्यावेळेस आपण बघतो आहे, ज्यावेळेस पाया इमला सिद्धांत आपण ज्यावेळेस बघितलेला आहे, बेस सुपरस्ट्रक्चर मॉडेल बघितलेला आहे, किंवा वर्गसंघर्षामध्ये उत्पादन साधनांच्या आधारे झालेले वर्ग ज्यावेळेस आपण बघितलेला आहे, त्या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात आलेली आहे की त्यांच्यामध्ये ज्यावेळेस उत्पादन साधनांची मालकी नाही आहे कामगारांकडं, त्यावेळेस कामगाराला त्या उत्पादनांशी असलेली आस्थाही नाही, त्याचसोबत उत्पादनाच्या प्रक्रियेवर त्याचं नियंत्रण नाही आहे, तिथं मालकांचं प्रक्रियेवर नियंत्रण आहे, बुर्जुवांचं प्रक्रियेवर नियंत्रण आहे, त्यामुळे देखील त्याला त्या आपल्याशा वाटत नाही आहे. मग ह्याचा परिणाम काय होतो की तो स्वतःच्या श्रमावर त्याचा फारसा ताबाही त्या ठिकाणी नसतो. म्हणजे मालक डिसाईड करणार की तुम्हाला काय काम करायचं आहे, किती काम करायचं आहे, कोणत्या वस्तू निर्माण करायच्या आहे, आणि त्याच्या मोबदल्यामध्ये अत्यल्प असा मोबदला देण्यात येणार की ज्या मोबदल्यातनं तो माणूस एका दिवसाचा स्वतःचा उपजीविका करू शकतो, जेणेकरून उद्या त्याला परत काम शोधत आपल्याकडे यावं, अशा प्रकारचं स्ट्रक्चर त्या काळामध्ये जे कामगारांच्या संदर्भामध्ये भांडवलदारांनी निर्माण केलेलं होतं. त्यामुळं ज्यावेळेस कामगाराला त्याच्या निर्माण केलेल्या उत्पादनाशी संबंध जोडता येत नाहीये, त्याला त्याच्या कामावर ताबा नाहीये, त्याची सृजनशीलता तिथं कुठंच लागत नाही, क्रिएटिव्हिटीला कुठं वाव मिळत नाही, त्यामुळं त्याला ह्या सगळ्या व्यवस्थेपासून तुटल्यासारखं होतं आहे, त्याला त्याच्यासोबत आस्था त्या ठिकाणी जोडता येत नाहीये. मग तो मार्क्स असं म्हणतो की ही जी तुटलेलापणा आहे, हे जे ॲलिनेशन आहे, हा चार प्रकारचा आहे. चार प्रकारचा परात्मभाव त्या ठिकाणी मार्क्सनं सांगितलेला आहे. पहिला आहे की उत्पादनापासून परात्मभाव.
तो म्हणतो की ज्यावेळेस एखादा कामगार एखाद्या कामाच्या ठिकाणी जातो, त्यावेळेस तो जी काही वस्तू निर्माण करतो, त्यावेळेस त्याला मिळालेले जे संसाधन आहे त्या संसाधनातनं त्याला ती वस्तू विकत घेण्याची क्षमता त्या ठिकाणी नसते. त्याला फक्त उपजीविका करण्यापुरतं त्याला ती गोष्ट निर्माण करतात. म्हणजे जो कामगार एखादी गोष्ट तयार करत असेल तर त्या कामगाराला ती गोष्ट घेण्याचीही त्याची लायकी राहत नाही. प्लस त्याचं त्या उत्पादन प्रक्रियेवर, म्हणजे आज काय बनवायचं आहे, काय बनवलं पाहिजे, त्याच्यात काही इनोव्हेटिव्ह केलं पाहिजे, ह्या कशावरही निर्णय घेण्याचा त्याला अधिकार नसतो. त्यामुळं त्याच्यामध्ये एक मेकॅनिकलनेस येते. म्हणजे तुम्ही करत असलेल्या कामामध्ये भरपूर लोक आपण बघतो की ते म्हणतात की मला माझ्या कामामध्ये आनंद मिळत नाही आहे, मला जॉब सॅटिस्फॅक्शन नाही आहे. पण जॉब सॅटिस्फॅक्शन नाही आहे म्हणजे काय, तर तुम्ही त्या कामासोबत स्वतःला जोडले जात नाही आहे. तुम्हाला असं लक्षात येतं आहे की हे काम करतोय कारण की याच्यातनं मला काहीतरी मोबदला मिळतोय, परंतु हे काम करण्यात मला आनंद नाही आहे. तर आनंद कधी येणार? ज्यावेळेस तुम्ही त्या कामासोबत, त्या उत्पादन निर्मिती प्रक्रियेसोबत स्वतःला जोडले जाणार. आता ज्यावेळेस तुमचा त्या पूर्ण प्रोसेसमध्ये फक्त तुम्हाला गाईड केलेलं आहे की तुम्हाला इथं जायचं, हे करायचं आणि घरी जायचं आहे, म्हणजे तुमचा ह्याच्यामध्ये काही एक से नाही आहे, तुम्ही पूर्ण मेकॅनिकल झालेलं आहे. भावनिकता तुमची त्या उत्पादन प्रक्रियेशी जोडले गेलेली नसल्यामुळं तुमचा त्या उत्पादनापासूनच तुमच्यात एलिनेट तुम्ही त्या उत्पादनापासून त्या ठिकाणी झालेला आहात. दुसरं आहे उत्पादन प्रक्रियेपासून परात्मभाव. काय आहे उत्पादन प्रक्रिया? तर तुम्ही बघतात की वेगवेगळ्या कंपनीज असतात, त्यामध्ये समजा एखाद्या ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये तुम्ही असेंब्ली लाईन घेतली तर तिथं पुरातन काळामध्ये आपण त्यावेळेस बघणार आहोत, मध्ययुगातली ही गोष्ट चालू आहे. अर्थातच आता ॲटोमेशन वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या कारणानं ह्या प्रकारचे कामं त्या ठिकाणी ॲटोमेटेड मोडवर होतात, त्यामुळे इथं काही तुम्ही त्या कामगाराची संकल्पना लावू शकत नाही. परंतु त्या काळामध्ये एखादी गोष्ट बनत असली तर एखादा पार्ट बनवण्याचा करता एखादा व्यक्ती काय असणार आहे, त्याच्यामध्ये त्याची स्किल असणार आहे किंवा जॉब वर्क त्या ठिकाणी एक संकल्पना आहे. जर तुम्ही इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं असेल तर तिथं तुम्ही नंबर ऑफ किती जॉब्स तयार करतात, म्हणजे नंबर ऑफ किती एलिमेंट्स तयार करतात त्याच्यावरती तुमचं त्या ठिकाणी पेमेंट होत असतं. तर ह्यामध्ये काय होतं की तुम्ही दिवसभर एकसारखीच क्रिया करतात. म्हणजे समजा एखाद्या असेंब्ली लाईनवर तुम्हाला एक चाक आहे, त्या चाकाचे स्क्रू फिट करण्याचं काम असेल तर तुम्ही दिवसभर हेच काम करत बसता. तर ह्याच्यात तुम्हाला क्रिएटिव्हिटी काही नाही आहे, रिपिटेटिव्हनेस आहे. आणि ह्या रिपिटेटिव्हनेसमुळे काय होतं की तुम्हाला काहीतरी नवीन केल्याचा अनुभूती येत नाही. तुम्ही त्याच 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 गोष्टी करतात, त्यामुळे तुमचा ह्या एकंदरीत काम प्रक्रियेपासूनही तुम्ही ॲलिनेट होता. तुम्हाला या प्रक्रियेतही, कारण एकच काम तुम्ही करण्याची तुमची काहीतरी कॅपॅसिटी आहे, त्या कॅपॅसिटीच्या नंतर तुम्हाला ते रटाळपणे वाटणार आहे आणि तुम्ही त्याच्यापासून ॲलिनेट त्या ठिकाणी होणार आहात.
मग प्लस त्याच्यामध्ये जर तुम्हाला एकच काम रिपिटेटिव्हली करायचं सांगितलं तर त्याच्यात तुम्हाला क्रिएटिव्हली काहीतरी करण्याचाही अधिकार किंवा वाव त्या ठिकाणी उरत नाही. तुम्हाला एक स्टँडर्ड प्रोसेस आहे, त्या SOPनुसारच तुम्हाला ते काम करायचं आहे. त्यामुळे एक तुम्हाला तुमची क्रिएटिव्हिटी, सृजनशीलताही तिथं दाखवता येणार नाही आहे. त्यानंतर तो म्हणतो की स्वतःपासून, मानवी अस्तित्वापासूनच त्याला परात्मभाव त्या ठिकाणी त्याच्यामध्ये निर्माण होतो आहे. आता ह्युमन म्हणून काही इसेन्शियल कॅरेक्टर माणसामध्ये आहे असं मार्क्सला म्हणायचं आहे. आणि हे कॅरेक्टर्स काय आहेत, तर तो म्हणतो की माणसाला काहीतरी क्रिएटिव्ह करायची निकड त्याच्या मानवी इसेन्शियलिटीमधनं येते आहे. की माणसाला माणूस म्हणून ज्यावेळेस स्वतःला आयडेंटिफाय करायचं आहे तर त्याला ती क्रिएटिव्हिटी गरजेची वाटते, त्याला त्याच्यामध्ये असलेली ती काही एक सृजनशीलता आहे तिची अभिव्यक्ती बघायला आवडतं. ज्यावेळेस तुम्हाला एकच काम वारंवार करायचं आहे, रिपिटेटिव्ह वर्क करायचं आहे, तर तुम्हाला ही तुमची अभिव्यक्ती दाखवण्याचाही चान्स नाही आहे, तुम्हाला त्याच्यातनं काही एक आनंदही भेटण्याची शक्यता नाही आहे. त्यामुळं काय होतं की माणसाला स्वतःचंच अस्तित्व नाकारल्यासारखं होतं, स्वतःच्या अस्तित्वावरच त्याच्या प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि त्याला असं लक्षात येतं की माझी स्वतःची एक अभिव्यक्ती काही एक या प्रोसेसमध्ये नाही आहे. त्यामुळे तो स्वतःच्या क्रिएटिव्हिटीपासून, स्वतःच्या सृजनशीलतेपासूनच ॲलिनेट व्हायला सुरुवात होतो आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचं जे ॲलिनेशन आहे ते आहे की त्याचं इतर कामगारांसोबत जे त्याचे कलिग्ज आहेत त्याच्यापासूनही तो ॲलिनेट व्हायला सुरुवात करतो. आता कसं ॲलिनेशन होतं आहे त्याचं, तर भांडवलशाहीनं त्या प्रकारची जी व्यवस्था निर्माण केलेली आहे त्या व्यवस्थेमध्ये कोऑपरेशन नाही आहे, कॉम्पिटिटिव्हनेस आहे. आता ही जी स्पर्धात्मकता आहे जी सहकार्याच्या भावनेला बाजूला ठेवते, तुमच्या कलिगसोबतचं जे सहकार्य, म्हणजे आता आता आधुनिक काळामध्ये आपण बघतो आहोत की जे मॉडर्न कॉर्पोरेट कल्चर आहे त्याच्यामध्ये टीम बिल्डिंग एक्सरसाइजेस वगैरे घेतल्या जातात. म्हणजे हे कशाकरता घेतल्या जातात की तुम्ही तुमच्या सोबतच्या लोकांसोबतही तुमच्या भावनिक बंध निर्माण व्हावे, वर्कप्लेसवर ते एक चांगलं हेल्दी एन्व्हायरमेंट राहावं आणि तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढावी. परंतु तत्कालीन परिस्थितीत ज्या काळामध्ये मार्क्स या सगळ्या गोष्टी बोलतो आहे त्या काळात अशा गोष्टींना वाव नव्हता. त्या काळामध्ये एव्हाना कामगारांमध्ये स्पर्धाही त्या ठिकाणी होते. ज्यावेळेस तुम्ही जॉब वर्क करता, जॉब वर्कमध्ये एक जॉब वर्क जर तुम्ही बघितलं असेल, इंडस्ट्रीशी रिलेटेड असेल तर तुम्हाला माहीत असेल, नसेल माहीत तर ती कन्सेप्ट अशी आहे की तुम्हाला काहीतरी नंबर ऑफ पीसेस ठरलेले असतात की समजा तुम्ही 10 पीसेस तयार केले तुम्हाला इतके पैसे मिळणार आहेत आणि एक लिमिटेड स्टॉक आहे त्याच्यातनं तुम्हाला ते पीसेस तयार करायचे आहेत. तर मग तुम्ही जितके फास्ट कराल तर इथं काय होणार की तुमच्यासारखे 4-5 त्या लाईनवर काम करत आहेत कामगार, तर तुमच्यापैकी जो जास्त करेल त्याला जास्त पैसे मिळणार आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये कॉपरेशन न ठेवता तुमच्यामध्ये कॉम्पिटेटिव्हनेस आणण्यात आलेला आहे आणि त्यातनं तुमचं त्यांच्यासोबत, तुमच्या सोबतच्या कामगारांसोबत काय होणार आहे, ॲलिनेशन त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्यामुळे एकंदरीत माणसाला त्याच्या त्यांना निर्माण केलेल्या उत्पादनासोबतही काही एक आस्था राहत नाही, त्यांना त्या प्रक्रियेशी काही राहत नाही, स्वतःशीही काही राहत नाही आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांशीही काही राहत नाही. त्यामुळं माणूस हा आता एक फक्त मेकॅनिकल झालेला आहे, एक कृत्रिम अशी व्यक्ती झालेली आहे. त्याची स्वतःची माणूस म्हणलेली जी माणूस म्हणून असलेली जी अभिव्यक्ती आहे ती या भांडवली प्रक्रियेनं नष्ट केलेली आहे. हे एलिनेशनच्या कन्सेप्टमध्ये मार्क्सला त्या ठिकाणी सांगायचं आहे. परात्मभावावरती काही आक्षेपही त्या ठिकाणी महत्त्वाचे आहे की जर तुम्ही आजच्या काळामध्ये बघाल किंवा तत्कालीन परिस्थितीतही ही जी ॲलिनेशनची कन्सेप्ट मार्क्सनं सांगितलेली आहे त्याच्यावरती अनेकांनी आक्षेपही घेतलेला आहे. काय आक्षेप आहे त्यातले महत्त्वाचे आक्षेप? तर आर्थिक घटकांवर अतिशय भर दिलेला आहे. माणसाच्या ज्या अमानसिक किंवा सांस्कृतिक जे घटक आहेत त्याच्यामध्ये आणि त्याच्या व्यक्तिगत घटकांचा विचार त्या ठिकाणी केलेला नाही आहे. म्हणजे फक्त आर्थिक क्रियाच त्या माणसाला एलिनेट करते आहेत का, तर नाही, त्याच्यासोबत इतरही घटकांचा त्याच्यावरती जो असलेला प्रभाव आहे किंवा काही बाबतीमध्ये सांस्कृतिकदृष्ट्या लोक एकमेकाशी जोडले गेलेले आहे. सो ती एलिनेशनची जी कन्सेप्ट आहे ती खरंच तितक्या तीव्र रीतीनं त्या माणसावर लागू होते आहे का, तर तीही तुम्हाला बघायला पाहिजे. आणि मानसिक पातळीवरती ज्यावेळेस तुम्ही काही गोष्टी बघता आहात तर त्याही गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे की माणसाची इतरांच्या सोबतचे असलेले जे बंध आहेत ते फक्त इकॉनॉमिक पर्स्पेक्टिव्हनं येत नसतात. ज्यावेळेस तो समाजशील प्राणी म्हणून आपण त्याच्याकडे माणसाकडे बघतो त्यावेळेस त्याचे बंध हे वेगवेगळ्या मार्गानेही निर्माण होत असतात. आता समाजवादी पर्यायाचे अपयश हा एक आक्षेप आहे की ज्या समाजवादी प्रक्रिया नंतर निर्माण आलेल्या आहेत, समाजवादी संस्था संरचना निर्माण झालेल्या आहे, रशिया असेल, चीन असेल, क्युबा असेल, तर अशा समाजरचनेमध्ये एलिनेशन दिसत आहे का, तर अर्थातच दिसत आहे. उलट तिथं प्रशासकीय एलिनेशन, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एलिनेशन वाढलेलं आहे, ॲडमिनिस्ट्रेशन स्ट्रॉंग झालेलं आहे आणि ह्या स्ट्रॉंग झालेल्या एलिनेशनचा समाजापासनं स्ट्रॉंग झालेल्या ॲडमिनिस्ट्रेशनचा समाजापासनं एलिनेशन होण्याची प्रक्रिया निर्माण झाली. म्हणजे मार्क्सनं ज्या एलिनेशनची संकल्पना घेऊन एकंदरीत मांडणी केली तर त्या मांडणीतनं झालेलं जे काही प्रक्रिया आहे, त्या मांडणीचं झालेलं जे आउटपुट आहे त्यातही एलिनेशन आपल्याला दिसतं आहे आणि ते एलिनेशन काही अंशी त्याची तीव्रता वाढलीही आपल्याला या समाजवादी सोशलिस्ट नेशन स्टेट्समध्ये दिसताना दिसते आहे, होताना दिसते आहे. त्याच्यानंतर कार्यपद्धतीत ती जो लवचिकता आहे, म्हणजे नंतरच्या काळामध्ये अनेकदा आपण बघतो आहे की कार्यपद्धती बदललेली आहे, कामगारांमध्ये स्किल डेव्हलपमेंटसारख्या गोष्टी झालेल्या आहेत, कामगारांच्या रेग्युलेशन्स त्या ठिकाणी आलेल्या आहेत, नंबर ऑफ वर्किंग आवर्स काय आहेत ते ठरवण्यात आलेलं आहे, सुट्टीसारख्या गोष्टी आलेल्या आहेत. तर ह्या काळामुळं काय झालेलं आहे तर कामगारांच्या एकंदरीत कार्यप्रक्रियेमध्ये आमूलाग्र बदल झालेले आहे आणि ह्या आमूलाग्र बदलामुळं ही जी ॲलिनेशनची प्रोसेस आहे ती कमी झालेली आहे. लोक एकमेकांसोबत मिसळून मिळून राहायला लागलेले आहेत. इव्हन त्या ज्या ऑर्गनायझेशन कामगार निर्माण झालेल्या आहेत, तर त्यातनं कामगारांच्या त्यांच्या कलिगसोबतचं जे ॲलिनेशन आहे ते कमी होताना आपल्याला दिसतं आहे. सो मार्क्सना ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे किंवा मार्क्सना ज्या प्रकारची मांडणी केली त्यातनं निर्माण झालेल्या संस्था ज्या आहेत, म्हणजे कामगार चळवळ जी उभं राहिलेली आहे तिनंही हे ॲलिनेशनच्या प्रोसेसला कुठंतरी लिमिट केलेलं त्या ठिकाणी आहे. त्यानंतर आत्ताच्या जर आधुनिक काळामध्ये तुम्ही त्याला बघायला गेलात तर अनेक ठिकाणी आपल्याला काही गोष्टी अशा दिसतात की ज्यामध्ये माणसाला, कामगारांना ती एक निवड आपण दिलेली आहे की कामगार स्वतःला हवं असेल अशा क्षेत्रामध्ये काम करताना दिसत आहेत. ज्यावेळेस त्यांना त्या कामामध्ये त्यांना त्या प्रोसेसमधनं ते ॲलिनेट व्हायला लागले तर ते स्विच करत आहेत, दुसऱ्या कामाच्या ठिकाणी जात आहेत. त्याचसोबत काही ज्या निवडी आहेत, समजा आता जर क्रिएटिव्ह फील्ड बघितलं किंवा काही जे टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशनच्या फील्ड्स बघितल्या किंवा ज्या काही तंत्रज्ञानात्मक ज्या काही फील्ड्स आहेत यामध्ये काही लोकांचा कल असतं म्हणून ते लोक ते कामं करतात. त्यामुळे त्यांना त्या कामाबद्दल असलेली जी आस्था आहे ती आस्था त्यांना त्यांच्या कामापासून ॲलिनेट होऊ देत नाही. त्याचसोबत ज्या प्रकारचे रिम्युनरेशन्स आहेत, ज्या प्रकारचे त्यांना मिळकती यातनं मिळत आहेत, तेही त्यांना त्याची आर्थिक जी बाजू आहे तीही अधोरेखित करतायत. त्यामुळेही ती ॲलिनेशनची जी गोष्ट आहे ती कुठंतरी मागं पडताना आपल्याला दिसती आहे. तसंच मार्क्सनं जे काही मांडलेलं आहे ॲलिनेशनचं, त्याच्यामध्ये त्याला ठोस असं एक सांख्यिकीय असं काही त्याला प्रारूप त्या ठिकाणी देता आलेलं नाही आहे. आणि कामाच्या बाबतीत जी लवचिकता आहे, जर तुम्ही आत्ताच्या काळामधले काही कामाच्या बाबतीतले गोष्टी बघितल्या तर त्यामध्ये तुम्ही गिग वर्कर्स असतील, त्याच्यानंतर डिलेव्हरीज करण्याकरताचे जे लोक आहेत ते आहेत, त्यांच्यानंतर तुम्ही वर्क फ्रॉम होम सारख्या गोष्टी बघू शकतात. तर इथं ॲलिनेशन काही बाबतीमध्ये दिसतं आहे की समजा गिग वर्कर्समध्ये तुम्हाला दिसतं आहे की इथं काही संबंधच येत नाही, तुमचा कलिगसोबत संबंध येत नाही आहे किंवा कॉम्पिटिटिव्हनेसही वाढलेली आहे. परंतु त्याचसोबत त्यांच्याकरता निर्माण होणाऱ्या पॉलिसीज असतील, त्यांच्याकरता देण्यात येणाऱ्या वेगवेगळे जे काही पर्क्स असतील, त्याच्यातनं त्यांच्या कामाबद्दल त्यांना एक लवचिक वातावरण मिळतं आहे. त्यांना काही रिजिड असं काही एक फ्रेमवर्कमध्ये ते काम करायचं नाही. सो त्यांना ती एक लिबर्टीही मिळते आहे की कोणत्या स्वरूपाचं काम करायचं आहे, किती तास करायचं आहे. तर ही लवचिकता त्या ॲलिनेशनच्या कन्सेप्टला कुठंतरी कमी करताना आपल्याला दिसते आहे. आता ह्याच्यावरती उपाय काय सांगू शकतो आपण, तर म्हणजे किंवा मार्क्सनं त्याच्यावर काय उपाय सांगितलेले आहे, तर फक्त समाजवाद आणि साम्यवादाच्या माध्यमातून ही ॲलिनेशनची संकल्पना दूर होऊ शकते. ह्याचं कारण काय सांगतो तो, तर ह्याचं कारण असं आहे की ही ॲलिनेशन का निर्माण होतंय की उत्पादनावर मालकी हक्क नाही.
ज्यावेळेस उत्पादनावर मालकी हक्क कोणाचाच राहणार नाही, सार्वजनिक मालकी येणार आहे, त्यावेळेस त्या कामगाराला त्या उत्पादनासोबत जोडल्या जाण्याची शक्यता जास्त आहे. कारण की कोणाचीच मालकी नाही म्हणजे सामूहिक मालकी आहे. सामूहिक मालकी आहे म्हणजे तो कामगार स्वतःचंच ते काम आहे असं धरून ज्यावेळेस तो करल त्यावेळेस त्याचं ते ॲलिनेशन जे आहे ते कमी होणार आहे. त्यासोबत संसाधनाच्या संदर्भामध्ये जी समान रूपता येणार आहे त्यातनंही त्याचं त्याच्या कलिगसोबतचं जे ॲलिनेशन आहे ते कमी होणार आहे. सो मार्क्सच्या एकंदरीत मांडणीमध्ये प्रत्येक गोष्टीतला जो एंड आहे तो एंड पॉईंट त्यांना ॲलिनेशनच्या कन्सेप्टमध्येही सांगितलेला आहे की एक तुम्ही क्रांती करा, त्यातनं येणारा समाजवाद, त्यातनं येणारा साम्यवाद हा तुमच्या ॲलिनेशनलाही त्या ठिकाणी संपवणार आहे. त्यानंतर त्यांना आणखीन एक उपाय सांगितलेला आहे. ॲक्च्युली हे याचं एक्सप्लेनेशन आहे की समाजवाद आणि साम्यवादामध्ये कसं आहे, जे आत्ताच आपण बघितलं की संसाधनं जे आहे सामूहिक मालकीचे असतील आणि श्रम नफ्यासाठी नव्हे तर मानवी गरजांसाठी त्यांचा वापर होणार आहे. त्यामुळं ती त्याच्यामध्ये जी हाव आहे ज्याला आपण ग्रीड म्हणतो ती राहणार नाही आणि त्यातनं मग जे काही होईल ते मानवी गरजा पूर्ण करण्याकरताचं होणार आहे. त्यासोबत त्याच्या सृजनशीलतेला देखील आपल्याला वाव देता येईल असं त्याला त्या ठिकाणी सांगायचं. म्हणजे अशा प्रकारचे जे काही उपाय सांगितलेले आहेत तर अर्थातच मार्क्सच्या एकंदरीत विचारात आजपर्यंत आपण जे काही बघितलेलं आहे त्यामध्ये शेवट जो आहे तो शेवट त्यांना या परात्मभावाच्या संकल्पनेमध्ये या सिद्धांतामध्ये देखील सांगितलेला आहे.